नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
कल्पतरू धम्मध्वज परिसरात महिला मंडळींच्या पुढाकाराने वृक्षारोपण आणि बौद्ध वंदना कार्यक्रम संपन्न. वीस जुलै पंचवीस रोजी कल्पतरू धम्मध्वज परिसर, वीर भगतसिंग वार्ड येथे एक प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. या उपक्रमाचे विशेष आकर्षण ठरले महिला मंडळांच्या नेतृत्वाखाली झालेलं बौद्ध वंदना आणि लहानग्या चिमुकल्यांच्या हाताने वृक्षारोपण कार्यक्रम. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध वंदना, त्रिशरण पंचशील परिसरातील महिला भगिनींनी समवेत येऊन एकात्मतेने वंदना घेतली आणि धम्माचे महत्त्व सांगणाऱ्या घोषवाक्यांनी परिसर गुंजून गेला. यानंतर परिसरात पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. महिला मंडळींसोबत उपस्थित वार्डातील धम्मबांधवांनीही सहभाग घेत विविध प्रकारची रोपे लावली. या उपक्रमातून निसर्गप्रेम, समता आणि एकात्मतेचा सुंदर संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर, धम्मप्रेमी बांधव, युवक वर्ग आणि लहानग्यांनी सहभाग घेऊन आपला सक्रिय सहभाग नोंदवला. उपस्थितांनी या कार्यक्रमाचे विशेष कौतुक करत अशा उपक्रमांना सातत्याने प्रोत्साहन देण्याची गरज व्यक्त केली. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी वीर भगतसिंग वार्डातील कल्पतरू धम्मध्वज महिला मंडळ आणि परिसरातील सक्रिय बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. H T News शहर प्रतिनिधी.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.